आषाढी वारी निमित्तानं होत असलेले स्वच्छ वारी निर्मल वारी सारखे उपक्रम अत्यंत महत्त्वाचे असून यातून लोकांमध्ये स्वच्छतेविषयी जनजागृती निर्माण होत आहे, असं मत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलं. आगामी काळात स्वच्छ वारी निर्मल वारी बरोबरच सुरक्षित वारी ही संकल्पनाही राबवण्याचं आवाहन शिंदे यांनी केलं. पंढरपूर पंचायत समिती परिसरात आयोजित स्वच्छ वारी निर्मल वारी कार्यक्रमाच्या समारोप प्रसंगी ते बोलत होते. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी जास्तीत जास्त वृक्ष लागवड करण्याकडे सर्वांनी गांभीर्यानं पाहिलं पाहिजे. बांबू लागवड केल्यानं मोठ्या प्रमाणावर ऑक्सिजन मिळतो, त्यामुळे नागरिकांनी बांबू लागवडीला महत्त्व द्यावं, असंही त्यांनी सांगितलं. राज्यातल्या प्रत्येक महानगरपालिकेला 1 लाख वृक्ष लागवड करण्याचं उद्दिष्ट देण्यात येणार असून या माध्यमातून अर्बन फॉरेस्ट ही संकल्पना राज्यभरात राबवली जाणार असल्याची माहिती देखील त्यांनी दिली. यावेळी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते वारी महाराष्ट्र धर्म या कॉफी टेबल बुकचं प्रकाशन करण्यात आलं. तसंच ग्राम स्वच्छता विभागाच्या लोगोचं अनावरण झालं. या कार्यक्रमाला आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्यासह प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते.